नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवाज सत्याचा.
पुणे जिल्हा हादरला! भावकीच्या वादातून खुनी हल्ला, हातपाय तोडल्याची घटना. पुणे जिल्ह्यातील बिरोबावाडी, तालुका दौंड परिसरात तीन चुलत भावांनी एका युवकावर जीवघेणा हल्ला करत युवकाचे थेट हातपाय तोडले असून ते धडावेगळे केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे दौंड तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून दोन आरोपींना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दौंड तालुक्यातील बिरोबावाडी परिसरात शेतीच्या बांधावरील वादातून चुलत भावांनीच आपल्या भावाचे निघृणपणे हातपाय तोडून शरीरापासून वेगळे केले आहेत. कैलास हगारे असे गंभीर जखमी झालेल्या शेतकरी युवकाचे नाव आहे. हल्ल्याची ही घटना समोर येताच त्यांना तातडीने उपचारासाठी पुण्यातील रुग्णालयात दाखल केले आहे. जखमी कैलास यांचे मागील काही दिवसांपासून चुलत भावांसोबत शेतातील बांधावरून वाद सुरू होता. हा वाद विकोपाला गेल्यानंतर आरोपींनी कैलासवर जीवघेणा हल्ला केला. आरोपींनी खोऱ्याच्या साह्याने कैलासवर हल्ला केला. आरोपींनी हात आणि पाय दोन्ही शरीरापासून वेगळे केले. यानंतर आरोपींनी गंभीर जखमी झालेल्या युवकाला शेतातच टाकून पळ काढला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच यवत पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून गुन्हा दाखल केला. सोमनाथ हगारे, प्रवीण हगारे, गणेश हगारे आणि इतर तीन जणांच्या विरोधात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आतापर्यंत दोन आरोपींना अटक केली आहे. चुलत भावांनीच अशा प्रकारे युवकावर हल्ला केल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod, यवत.